हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray हे नाव ऐकलं तरी मराठी माणसाची छाती गर्वानं फुगते. मराठी माणूस आणि महाराष्ट्र यांच्या पाठी बाळासाहेब नेहमीच ठामपणे उभे राहिले. पण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा मराठीच होणार आणि असं नाही झालं तर आम्हाला सत्ता नको असं छाती ठोकून एकदा बाळासाहेबांनी सांगितलं होतं.
त्यांना जाऊन सांग, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठीच होईल, दुसरा कोणी होणार नाही. मराठी या एका विषयासाठी मला तिकडे कळलं की या माणसाने सत्तेवर लाथ मारली.
जाणून घेणार आहोत हा किस्सा नक्की काय आहे प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी फॅन्टसी असलेल्या ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची परिकल्पना शनिवारी सत्यात उतरली. सरकारनं हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतल्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या विजयी मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकाच मंचावर येणार असल्यानं राजकीय वर्तुळाला त्याची प्रचंड उत्सुकता होती. मनसे ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि सामान्य मराठी मतदारांमध्येही राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याबद्दल जोरदार चर्चा होती. यासाठी वरळी डोममध्ये जय्यत तयारी करण्यात आली होती. ठाकरे बंधूंची एंट्री ही चर्चा होती अगदी तशीच खास झाली. तब्बल अठरा वर्षांनंतर मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. राज ठाकरे यांनी दोन हजार सहा साली शिवसेनेतून बाहेर पडत मनसेची स्थापना केली होती. तेव्हापासूनच हे दोन्ही भाऊ पुन्हा एकदा एकत्र कधी येणार असा सवाल सातत्यानं विचारला जात होता. balasaheb thackeray हयात असताना त्यांनी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत अशी वारंवार इच्छा प्रकट केली होती, पण ते शक्य झालं नव्हतं. कौटुंबिक समारंभ, उद्धव ठाकरेंचं आजारपण या गोष्टी वगळता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे गेल्या अठरा वर्षात राजकीय व्यासपीठावर समान भूमिका घेऊन कधीही एकत्र आले नव्हते. पण अखेर पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी आवाज मराठीचा असं म्हणत दोन्ही बंधू एकत्र आले. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंच्या मनातलं चित्र सत्यात उतरल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. आणि इथंच मराठी प्रेम आमच्या धमन्यांमध्ये नेमकं आलं कुठून, महाराष्ट्रासाठी मराठीसाठी मी एवढा कडवट का झालो, यासाठी वंदनीय balasaheb thackeray यांच्यासोबतचे अनेक प्रसंग आहेत. त्यातला एक प्रसंग राज ठाकरे यांनी सांगितला, कारण आमच्यासाठी हे बाळकडू खऱ्या अर्थानं बाळकडूच होतं असं सांगत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या सोबतचा खास प्रसंग सांगत आपल्या भाषणाचा शेवट केला. आता हा प्रसंग तोच होता जेव्हा बाळासाहेबांनी मराठीसाठी आपली सत्ता सोडण्याची तयारी दाखवली होती. हा प्रसंग एकोणीसशे नव्याण्णव सालचा. यावर्षी शिवसेना आणि भाजपची युती होणार की नाही याबद्दल संभ्रम होता. याचवेळी शरद पवार यांनी आपला राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला. यावेळी सत्ता स्थापनेच्या वादामध्ये तेव्हा काहीच होत नव्हतं. दिवस उजाडत होते, मात्र मार्ग निघत नव्हता.
त्यातच एके दिवशी दुपारी मातोश्री पुढे दोन गाड्या लागल्या. यावेळी प्रकाश जावडेकर हे आणि काही मंडळी आली आणि म्हणू लागली की बाळासाहेबांना भेटायचं आहे. मात्र बाळासाहेबांच्या आरामाची ती वेळ असल्यामुळे त्यांनी भेटण्यास नकार दिला. मात्र ही भेट महत्वाची असल्याचं सांगत बाळासाहेबांना केवळ त्यांचा निरोप दिला गेला. यावेळी त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा प्रश्न सुटलाय आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुरेशदादा जैन होतील हे आम्ही दोन्ही बाजूने ठरवलं आहे. हा निर्णय राज ठाकरेंनी बाळासाहेबांना सांगितला आणि त्यांना ही माहिती कळवली. यावर बाळासाहेबांनी उत्तर दिलं की त्यांना जाऊन सांगा, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा मराठीच होईल, दुसरा कोणी होणार नाही. आणि त्या क्षणी सगळ्यांना कळलं की मराठीसाठी या माणसानं सत्तेला देखील लात मारली. महाराष्ट्र आणि मराठी ही बाळासाहेबांच्या हृदयातून येणारी नावं आणि यासाठी त्यांनी कधीच तडजोड केली नाही हे आपल्याला या मुद्द्यावरून कळतं. आणि याच महाराष्ट्राचा जर मुख्यमंत्री मराठी होणार नसेल तर ही सत्ताही आम्हाला नको असं म्हणत त्यांनी आपली भूमिका आणखी स्पष्ट केली होती. सहा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर शिवसेनेच्या एकशे एकसष्ट पैकी एकोणसत्तर उमेदवारांना भाजपाच्या एकशे सतरा पैकी छप्पन्न उमेदवारांचा विजय झाला होता. काँग्रेसला पंच्याहत्तर तर राष्ट्रवादी काँग्रेसला अठ्ठावन्न जागा मिळाल्या होत्या. शिवसेना आणि भाजप यांना सरकार स्थापन करण्यात अपयश आल्यानंतर आता ते अपयश का आलं तर बाळासाहेबांनी मुख्यमंत्री महाराष्ट्राचाच हा पवित्रा घेतला होता आणि त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं एकत्र येऊन सत्ता स्थापन करण्याचा निर्णय घेतला. या दोन्ही पक्षांची एकत्रित संख्या एकशे तेहतीस होती आणि काही अपक्ष आमदारांच्या मदतीनं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झालं. अठरा ऑक्टोबर रोजी विलासराव देशमुख यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि सोळा जानेवारी दोन हजार तीन पर्यंत ते या पदावरती राहिले. पुढे चार नोव्हेंबर दोन हजार चार पर्यंत सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्रीपदी राहिले. अशा प्रकारे पाच वर्ष हे सरकार चाललं आणि अशाच प्रकारे बाळासाहेबांनी सत्तेत जाण्यास नकार दिला, कारण महाराष्ट्रात मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचाच हवा असा त्यांचा पवित्रा होता. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? मराठीची ही ताकद आता द्विगुणित होणार का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.